राम राम मंडळी, कसं आहेत? बरं आहेत ना? मी तुमना मित्र Sandip tribhuvan बोली खानदेश मराठीमा तुमचं स्वागत करत. जसं की आजनी मोठी बातमी म्हणजे आपला धुळाना पोलीस अधिकारीसले सल्यूट आहे. सल्यूट असा आहे की त्यासनी आता जी मागे 2-4 दिन पहिले जी चोरी होईल ती, ती चोरीना ज्या चोर आहे त्या चोरले अटक करामा त्यासले यश उना. हा मंडळी, जसं की 2-4 दिवस पहिले आपलं धुळामा चोरी होली ती आणि त्यांना मग चांदीना वस्तू का सोनाना वस्तू किंवा रोकड रक्कम असं चोराई झालं ते आणि ते चोरीनं अक्षरशः घाबरानं वातावरण झालं होतं. तर आपला धुळाना ज्या पोलीस अधिकारी आहेत त्यासनी रातंदी न झोपता, न आराम करता ताबडतोब त्या या चोरीना मागे लटकनात, म्हणजे त्या चोरले त्यासनी शिरपूर महामार्ग साईकिशन हॉटेलना समोर तईन अटक करी आणि तो चोर तोरणमाळ, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार आटला आहे. त्या चोरनं नाव प्रकाश उर्फ शिवा विजय पावरा असं आहे. तो 25 वर्षाना आहे आणि त्यांनावर तब्बल नऊ केसेस आहेत, म्हणजे प्रत्येक जिल्हामा चोऱ्या करस होई त्यातला केसेस आहेत त्यांनावर. तर आपला धुळाना पोलीस अधिकाऱ्यांना जेवढं कौतुक करत तेवढं कमी आहे, कारण की यासना मागे आपला धुळाना जो पोलीस अधीक्षक आहे श्रीकांत ढिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक आहेत आपलं अजय देवरे आणि तसाच आपला गुन्हे शाखेना पोलीस अधिकारी आहेत श्रीराम पवार, संतोष हिरे, अशी पूर्ण त्याची टीम यासनी त्या चोरले पकडीसन लगेच जेलबंद करत. म्हणजे या पोलीस अधिकारीसनं आपलं धुळामा चौफेरतई कौतुक होई राहणं.
Ready sir.
दिनांक 26 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबर या दरम्यान श्रीरंग कॉलनीतील प्लॉट नंबर 12 येथील एक घर आहे, तेथील फिर्यादीचे दुकान हे बंद असल्याचे बघून पहाटेच्या सुमारास त्या ठिकाणी दुकान घरफोडी झाल्याची कंप्लेंट देवपूर पोलीस स्टेशन येथे दाखल झालेली होती. सदर तक्रारीमध्ये एकूण 21,200 रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेलेला होता. त्यामध्ये 14,700 रोख रक्कम आणि काही चांदीचे दागिने अशी फिर्याद दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा व देवपूर पोलीस स्टेशन अशा संयुक्तिक दोन टीम तयार करून त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेण्याचे कामकाज सुरू झालेले होते. एका ठिकाणी CCTV footage मिळाल्यानंतर त्या फुटेजमधील जो इसम त्याचा चेहरा क्लिअर करून, AIच्या माध्यमातून क्लिअर करून व त्याची ओळख पटवून त्यानंतर त्याला असलेल्या ठिकाणाहून शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले. त्याला विश्वासात घेतल्यानंतर त्याने सदर घरफोडी केल्याची कबुली दिलेली आहे आणि कबुली दिल्यानंतर त्याने मुद्देमाल हा सुद्धा त्याने काढून दिलेला आहे. एकूण 21,200 रुपयाचा मुद्देमाल त्याने जप्त करून दिलेला आहे. सदर आरोपी विरुद्ध आत्तापर्यंत एकूण नऊ गुन्हे हे घरफोडीचे दाखल आहेत. सदर आरोपी प्रकाश उर्फ शिवा विजय पवार, वय 25 वर्ष, हा तोरणमाळ, नंदुरबार जिल्ह्यातील असून त्याच्या विरोधात यापूर्वीसुद्धा शहादा, चोपडा, धुळे या ठिकाणी घरफोड्यांचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीने या व्यतिरिक्तही अजून काही घरफोड्या केल्या आहेत का, याचा सखोल तपास करून त्याला पुढील गुन्ह्यांमध्ये सुद्धा चोरी केलेले मुद्देमाल आणि त्याचे इतर साथीदार असा शोध घेऊन कामगार सुरू आहे.
तर चला मंडळी, भेटूत पुन्हा भागमा. तत्पर्यंत जर हा आणि जर तुमले असाच ताज्या बातम्या जर देखा नव्हती तर आपला बोली खानदेश चॅनलले सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूत पुन्हा भागमा. तत्पर्यंत मी Sandip tribhuvan तुम्ही रजा लेस. नमस्कार.